मोठ्या शहरात युवकांकडून होणारा ड्रग्जचा वापर आता ग्रामीण भागातही पोहोचला असून वाशिम जिल्ह्यात पहिल्यांदाच पोलिसांकडून drugs विरोधी कारवाई करण्यात आली आहे. याबद्दल सविस्तर वृत्त असे की एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजताच्या दरम्यान मानोरा बस स्थानकावर गस्तीवर असणाऱ्या मानोरा पोलिसांनी दोन संशयित युवकांची झडती घेतली. त्यांच्याकडे छत्तीस हजार रुपये किमतीचे एम डी drugs आढळून आल्यामुळे मानोरा पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेऊन विविध कलमानुसार गुन्हे दाखल केले असून या कारवाईमध्ये कारंजा येथील एका आरोपीचा समावेश असल्याने मानोरा drugs कारवाईचे कारंजा कनेक्शन असल्याचे स्पष्ट झाले आहे. या संदर्भात दाखल फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी पवन अशोक राऊत राहणार सोमठाणा, मोहम्मद फैजान मोहम्मद निसार राहणार दिग्रस व मनोज राठोड राहणार वाईगोड हल्ली मुक्काम कारंजा याच्या विरुद्ध अंमली पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी नुसार कलम ए सी व एकवीस बी नुसार गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे व ठाणेदार ब्रह्मदेव शेळके यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश कुचेकर, गणेश जाधव, मयुरेश तिवारी, बालाजी महल्ले व बन्सी चव्हाण यांनी केली. कारवाई दरम्यान आढळलेल्या दोन आरोपींनी हे drugs Karanja Lad येथील मनोज राठोड या आरोपींकडून विकत घेतल्याचे सांगितल्याने Karanja Lad शहरात सुद्धा ड्रग्जचा वापर होत असल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.